आपणास एक तुमच्याकडे बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये एक नवीन प्रकार माझ्या बघण्यात आलेला आहे. मी राहत असल्या माझ्या शेजारच्यांनी बाल्कनीला एक फोल्डिंग टाईप कपडे वाळवण्याचा स्टँड करून घेतला आहे. आता एक्झॅक्टली तो काय आहे तो मी शूट केलेला आहे. ज्यांच्याकडे अशा बाल्कन्या आहेत त्यांना असा काही प्रकार करून घेता आला तर विचार करण्यासारखा आहे. हे बघा, हे बाल्कनीला त्यांनी या पद्धतीने हे रॉड्स लावलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आहेत हे. आणि त्यांनी ते फोल्डेबल आहे. आता खाली जर तुम्ही बघितलं इथे तर ते होल्डिंगसाठी ती कडी लावलेली आहे. हां, आता ते एक्सप्लेन करतील तुम्हाला. सर प्लीज, हे आमचे मित्र आहेत ज्यांनी हे डिझाईन केलेलं आहे, ते डेमॉन्स्ट्रेट करत आहेत.
नाही, तर याला नाही, तर याचं डिझाईन असं आहे की इथे आपण हे लावलं आहे एक मोठा, so that we can hold it together.
असे दोन लावले आहेत, त्याच्यातून मधून तुमची ती हा रॉड चाललेला आहे.
हां, दोन लावले याच्यामध्ये. हा रॉड चाललेला आहे इथे, सो तो त्याला होल्ड करतोय. आता या पीसला कसं होल्ड करायचं त्याचं?
हो, आता हे इथे वेल्ड केलेले आहे आपण, हो ना?
हां, हे वेल्ड.
हे दोन्ही वेल्ड केलेले आहेत. हां,
हे तुम्हाला फॅब्रिकेटरकडनं तयार करून आणायला लागेल.
हो हो,
आणि ही जी जाळी आमची गॅलरी आहे ती लोखंडाची आहे, म्हणजे एम एसचं आहे हे सगळं मटेरियल.
ऑलरेडी, हां, हो
हे आता हे असं तुम्ही कोलॅप्स करू शकता.
हो. हे बघा, हे आता तुम्ही बघितलं, आधी वर होतं, आता खाली गेले आणि खाली कड्या होत्या, त्यांनी कड्या काढल्या. आता हा जो ओपन स्पेस यांना बाल्कनीचा एरवी मिळतो आहे, तोच आपण तो स्टँड जेव्हा लावतो तेव्हा पूर्ण बाल्कनी अक्वायर होते. आणि मग म्हणून हे जेव्हा मी बघितलं तेव्हा मी तर करून घेणारच आहे, पण माझे जे इतर मित्र आहेत जे हे हा व्हिडिओ बघतायत त्यांनी विचार करायला हरकत नाही. All the best. This is a new thing. It's definitely something which can be adopted by each and every one. All the best.